नमस्कार. संगीत विश्वात आणि म्हणजे चाहत्यांमध्ये सध्या एका बातमीने प्रचंड खळबळ उडाली आहे.
हो, खरंय.
एका अत्यंत लोकप्रिय तरुण संगीतकाराच्या गाडीमध्ये चक्क मानवी अवशेष सापडलेत. ही खूप धक्कादायक घटना आहे.
हम्म.
आपण बोलतोय D four V D बद्दल. D four V D.
हो, तोच romantic homicide, here with me वाला.
अगदी. जगभरात त्याची गाणी गाजली आहेत, पण आता त्याचं नाव एका गंभीर गुन्हेगारी तपासाच्या केंद्रस्थानी आले.
खरंय.
तारीख होती आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, लॉस अँजेलिस. D four V डीच्या नावावर जी टेस्ला गाडी आहे, त्यात हे मानवी अवशेष सापडले.
हम्म.
आणि आता तर पीडित व्यक्तीची ओळख पण पटलीय, ज्यामुळे हे प्रकरण अजूनच म्हणजे गंभीर झालंय.
हो, नक्कीच.
आजची आपली ही जी चर्चा आहे, ती D four V D रहस्यमय हत्या तपास नावाच्या एका विस्तृत रिपोर्टमधल्या काही महत्त्वाच्या भागांवर आधारित आहे.
बर.
आमचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. या रिपोर्टमध्ये जी माहिती आहे, त्या आधारावर या गुंतागुंतीच्या प्रकरणात आतापर्यंत काय काय समोर आलंय आणि तपासाची दिशा काय असू शकते, याचा एक सखोल आढावा घेणं.
हम्म म्हणजे फक्त माहीत असलेल्या गोष्टींवर आपण बोलणार आहोत.
अगदी. चला तर मग या प्रकरणातील तथ्यांचा आणि त्याच्या वेगवेगळ्या पैलूंचा विचार करूया.
ठीक आहे.
तर सुरुवात कशी झाली, म्हणजे ही घटना समोर कशी आली? आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, लॉस एंजलिसमध्ये हॉलिवूड हिल्स भागात एक टोयार्ड आहे.
हो, जिथे बाड्या ओढून नेऊन ठेवतात.
बरोबर. तिथे ही टेस्ला गाडी सापडली.
अच्छा, म्हणजे ती बेवारस होती का?
हो, महत्वाचा मुद्दा तोच आहे. गाडी बेवारस म्हणून तिथे आणली गेली होती.
हम्म म्हणजे कुठेतरी सोडून दिली होती कोणीतरी.
नक्कीच. आता ती कोणी सोडली, का सोडली, हा तपासाचा एक भाग असेलच. पण खरी घटना उघडकीस आली ती त्या टोयार्डमधील कर्मचाऱ्यांमुळे.
कसं काय?
त्यांनी तक्रार केली की गाडीतून खूप म्हणजे खूप तीव्र दुर्गंधी येत होती.
अरे बापरे!
अच्छा. आणि याच दुर्गंधीमुळे मग अधिकाऱ्यांनी ठरवलं की गाडीची तपासणी करायला पाहिजे.
हां, साहजिक आहे.
आणि मग तपासणी केली तेव्हा त्यांना धक्का बसला. गाडीच्या पुढच्या बाजूला जी जागा असते ना, टेस्लामध्ये फ्रंक म्हणतात त्याला, तिथे तिथे एक मृतदेह आढळला.
हो, फ्रंट रंग.
एका पिशवीत गुंडाळलेला होता.
काय सांगताय?
हो, आणि अवस्था खूप वाईट होती, म्हणजे अत्यंत कुजलेला आणि आणि त्याचे तुकडे करण्यात आले होते.
अरे देवा, हे ऐकूनच अंगावर काटा येतोय.
कल्पना करवत नाहीये.
निश्चितच. इथे म्हणजे अ, तपासाच्या दृष्टीने काही गोष्टी खूप महत्वाच्या वाटतायत मला.
कोणत्या?
पहिलं म्हणजे मृतदेह लपवण्यासाठी फ्रंकचा वापर.
हो.
ही जागा सहज आपण सामान ठेवायला वापरतो.
हो.
तिचा वापर मृतदेह लपवण्यासाठी करणं हे एकतर खूप थंड डोक्याने केलेलं असू शकतं किंवा मग गडबडीत गोंधळात पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न असावा.
हम्म.
दुसरं म्हणजे मृतदेहाची अवस्था, कुजलेला आणि तुकड्यांमध्ये, यामुळे ओळख पटवणं किती अवघड झालं असेल.
हो. बरोबर.
आणि मृत्यूचं नेमकं कारण शोधणं पण खूप क्लिष्ट होतं अशा परिस्थितीत. फॉरेन्सिक टीमसाठी हे मोठं आव्हान असतं.
आणि तिसरा मुद्दा?
तिसरं म्हणजे गाडी बेवारस सापडणं.
ती गाडी मूळ जागेवरून त्या टो यार्डपर्यंत कशी पोहोचली, या प्रवासातच अनेक धागेदोरे मिळू शकतात.
खरंय, हे सगळंच खूप गुंतागुंतीचं आहे. पण यानंतर जी माहिती समोर आली तिने प्रकरणाला एक अत्यंत दुःखद आणि म्हणजे खूप संवेदनशील वळण दिलं.
कोणती माहिती?
लॉस अँजेलस काउंटीच्या वैद्यकीय परीक्षकांनी खूप प्रयत्नांनंतर त्या मृतदेहाची ओळख पटवली.
अच्छा, आणि कोण होती ती व्यक्ती?
ही ओळख पटल्यावर तर संपूर्ण प्रकरणाचं स्वरूपच बदलून गेलं, कारण पीडित व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नव्हती, तर पंधरा वर्षांची सेलेस्ट रिवास हर्नांडेज नावाची एक अल्पवयीन मुलगी होती.
काय, पंधरा वर्षांची? अरे देवा!
आणि ऐकून अजून धक्का बसेल, सेलेस्ट एप्रिल दोन हजार चोवीस पासून बेपत्ता होती.
एप्रिल दोन हजार चोवीस पासून?
हो, ती मूळची कॅलिफोर्नियातील लेक एल्सिनोर इथली आणि जेव्हा ती गायब झाली तेव्हा तिचं वय फक्त तेरा वर्ष होतं.
फक्त तेरा, म्हणजे जवळजवळ दोन वर्षांपासून ती मुलगी बेपत्ता होती.
हो.
हे हे खूपच हृदयद्रावक आहे. एक अल्पवयीन मुलगी इतक्या वर्षांपासून बेपत्ता आणि तिचा शेवट इतक्या भयंकर परिस्थितीत व्हावा, तेही एका सेलिब्रिटीच्या गाडीत?
अविश्वसनीय वाटतंय.
विचार करण्यापलीकडचं आहे हे. यातून किती प्रश्न निर्माण होतात. ती दोन वर्ष कुठे होती, कोणासोबत होती, तिच्या बेपत्ता होण्याचा आणि या हत्येचा काय संबंध?
बरोबर.
म्हणजे तपास यंत्रणांना आता फक्त एका हत्येचा तपास नाही करायचा आहे, तर त्या दोन वर्षांच्या काळात काय घडलं ते सगळं जुळवायचं आहे.
हो.
हे प्रकरण आता एका बेपत्ता व्यक्तीच्या केसमधून थेट एका हाय प्रोफाईल मर्डर केसमध्ये बदललं आहे.
नक्कीच, तो दोन वर्षांचा जो काळ आहे ना, तो खूप महत्वाचा ठरू शकतो तपासासाठी. आता अर्थातच सगळ्यांच्या मनात एक मोठा प्रश्न आहे.
कोणता?
डी फोर व्ही डीचा या प्रकरणाशी काय संबंध आहे? कारण गाडी त्याच्या नावावर आहे.
हो, हे खरं आहे की गाडी डी फोर व्ही डीच्या नावावर आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
काय?
कायदेशीर प्रक्रियेत गाडीची मालकी असणं आणि गुन्ह्यात थेट सहभाग असणं या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत.
अच्छा.
म्हणजे फक्त गाडी नावावर आहे म्हणून कोणी आपोआप संशयित नाही ठरत. तपास यंत्रणांना इतर भक्कम पुरावे सादर करावे लागतात.
बरं, मग सध्याची अधिकृत माहिती काय आहे? म्हणजे पोलीस काय म्हणतायत?
सूत्रांकडून जी माहिती मिळतीये त्यानुसार अधिकाऱ्यांनी डी फोर व्ही डीला अजून तरी संशयित म्हणून घोषित केलेलं नाहीये.
अच्छा.
पण तो तपासात सहकार्य करतोय असं कळतंय.
सहकार्य करतोय याचा अर्थ काय घ्यायचा?
संशयित म्हणून घोषित न करणं याचा अर्थ असा असू शकतो की त्याच्या विरुद्ध अजून थेट पुरावा नाही सापडला किंवा तपास अजून प्राथमिक अवस्थेत आहे. त्याला पर्सन ऑफ इंटरेस्ट मानलं जाऊ शकतं.
म्हणजे ज्याच्याकडे महत्वाची माहिती असू शकते आणि सहकार्य करत आहे, याचा अर्थ सामान्यतः असा घेतला जातो की तो अधिकाऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देतोय, माहिती पुरवतोय.
बरं.
पण हे सहकार्य कितपत स्वेच्छेने आहे किंवा त्यात वकिलांची काय भूमिका आहे, हे तपशील लगेच समोर येत नाहीत. तो गाडीबद्दल काय सांगतो, ती शेवटची कधी त्याच्याकडे होती, ती बेवारस कशी पोचली, त्याचा जबाब महत्वाचा ठरेल.
हो, नक्कीच. पण त्याच वेळेला ऑनलाईन जगात वेगळ्याच चर्चा सुरू झाल्यात.
कशाबद्दल?
काही रिपोर्ट्स आणि सोशल मीडिया पोस्ट्समध्ये D four V D आणि ही पीडित मुलगी सेलेस्ट यांच्यात काहीतरी संबंध होते असं बोललं जातंय.
अरे, काय संबंध?
असं म्हटलं जातंय की त्यांच्यात ऑनलाईन चॅट्स झाल्या होत्या किंवा दोघांच्या अंगावर एकसारखे टॅटू होते असा दावे केले जात आहेत.
अच्छा.
पण इथे मला पुन्हा एकदा स्पष्ट करायचं आहे की आमच्या माहितीनुसार हे सगळे दावे अपुष्ट आहेत. म्हणजे याला कोणतीही ऑफिशियल पुष्टी नाही आहे.
हम्म हे फार महत्वाचं आहे सांगणं, कारण इथे एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो.
कोणता?
तो म्हणजे अशा हाय प्रोफाईल आणि संवेदनशील प्रकरणांमध्ये माहितीचा कसा विस्फोट होतो, विशेषतः ऑनलाईन.
हो, ते तर आहेच.
कोणतीही खातरजमा न करता माहिती आणि अफवा इतक्या वेगाने पसरतात, याचा तपासावर थेट परिणाम होतोच असं नाही, कारण पोलीस तर पुराव्यांवर काम करतात.
बरोबर.
पण यामुळे जनमत तयार होतं, संबंधित व्यक्तीच्या प्रतिमेचं मोठं नुकसान होतं आणि कधीकधी कायदेशीर प्रक्रियेवर पण एक प्रकारचा दबाव येतो.
हम्म.
पुराव्याशिवाय केवळ तर्क किंवा अफवांच्या आधारावर निष्कर्ष काढणं किती धोकादायक असू शकतं, हे यातून दिसतं. तपास अधिकाऱ्यांसमोर पण हे आव्हान असतं की या सगळ्या ऑनलाईन गोंधळातून वस्तुस्थिती आणि पुराव्यांवर लक्ष केंद्रित करायचं.
तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. पुराव्याशिवाय निष्कर्ष काढणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. पण तरीही या घटनेचे परिणाम दिसायला सुरुवात झाली आहे, विशेषतः D four व्हीडीच्या प्रोफेशनल करिअरवर.
कसे?
त्याने नुकताच त्याचा जो अमेरिका दौरा होता त्यातले काही शहरांमधले कार्यक्रम रद्द केले आहेत.
हो, आणि हे अपेक्षितच होतं म्हणा.
हो.
हो, कारण केवळ दौरेच नाहीत, तर अनेक ब्रँड्सनी पण त्याच्यासोबतचे करार थांबवले आहेत किंवा त्याच्यापासून अंतर राखायला सुरुवात केली आहे.
अच्छा.
बघायला गेलं तर सेलिब्रिटी एन्डॉर्समेंट्स किंवा ब्रँड असोसिएशन्स हे फक्त लोकप्रियतेवर नाही, तर त्या सेलिब्रिटीच्या प्रतिमेवर पण अवलंबून असतात.
हं. हं.
अनेक करारांमध्ये मॉरल क्लॉज किंवा नैतिकता कलम असतं. त्यामुळे अशा गंभीर आरोपांच्या परिस्थितीत ब्रँड्सना कायदेशीररित्या बाजूला व्हायला वाव मिळतो.
म्हणजे जरी आरोप सिद्ध झाले नसले तरी?
हो, जरी आरोप सिद्ध झालेले नसले तरी केवळ आरोपांमुळे किंवा तपासात नाव आल्यामुळे ब्रँडची प्रतिमा जपण्यासाठी कंपन्या अशी पावलं उचलतात. यातून कळतं की सार्वजनिक प्रतिमा किती महत्वाची आणि त्याचवेळी किती नाजूक असू शकते.
दुसरीकडे लोकांमध्ये पण याबद्दल तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
कशा प्रकारच्या?
एका बाजूला सेलेस्टसाठी न्यायाची मागणी होतीये, लोकांमध्ये संताप आहे, भीती आहे.
तर दुसऱ्या बाजूला काही लोक असं पण म्हणतायत की जोपर्यंत ठोस पुरावे येत नाहीत तोपर्यंत डी फोर व्हीबद्दल कोणताही निष्कर्ष काढू नका, म्हणजे सावधगिरी बाळगा.
याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर सेलिब्रिटी आणि गंभीर गुन्हे यांच्यातील कथित संबंध हे नेहमीच लोकांच्या आकर्षणाचा आणि चर्चेचा विषय ठरतात.
हो, ते खरंय.
लोकांच्या भावना तीव्र असतात, कारण ते त्या सेलिब्रिटीला एका वेगळ्या उंचीवर पाहत असतात. पण इथे हे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे की या प्रकरणात एका तरुण मुलीचा बळी गेला आहे आणि दुसऱ्या एका तरुण व्यक्तीचं भविष्य पणाला लागलं आहे.
बरोबर.
कायदेशीर प्रक्रिया ही पुराव्यांवर चालते आणि तिला तिचा वेळ द्यावा लागतो. जनमताचा दबाव योग्य दिशेने असायला हवा, म्हणजे सत्य समोर यावं, पीडितेला न्याय मिळावा, पण तो तपास पूर्ण व्हायच्या आधीच कोणाला तरी दोषी ठरवणारा नसावा.
हम्म.
सध्या ब्रँड्सची प्रतिक्रिया किंवा दौरा रद्द होणं हे आरोपांच्या गांभीर्यामुळे आणि तपासाच्या स्थितीमुळे आहे हे स्पष्ट आहे.
आणि तपासाच्या सध्याच्या स्थितीबद्दल काय अपडेट आहे?
तपास अजूनही वेगाने सुरू आहे असं कळतंय, पण अनेक महत्वाचे प्रश्न अजून अनुत्तरित आहेत.
जसे की?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे सेलेस्टच्या मृत्यूचं नेमकं कारण काय होतं हे वैद्यकीय तपासणी अहवाल आल्यानंतरच स्पष्ट होईल.
अच्छा, तो अहवाल अजून यायचा आहे.
हो, मृत्यूचं कारण निश्चित होणं हा तपासातला एक महत्वाचा टप्पा असतो. यामुळे हत्येचं स्वरूप काय होतं, म्हणजे पूर्वनियोजित होती की अपघाती वगैरे, आणि संभाव्य हत्यार काय असू शकतं याचा अंदाज येतो.
हम्म.
याशिवाय फॉरेन्सिक पुरावे आहेतच. गाडीतील आणि मृतदेहावरील पुरावे, डिजिटल पुरावे म्हणजे मोबाईल रेकॉर्ड्स, लोकेशन डेटा, साक्षीदारांचे जबाब या सगळ्यांची जुळवणी करण्याचं किचकट काम तपास यंत्रणा करत असतील. या प्रक्रियेला वेळ लागतो आणि कोणताही निष्कर्ष ते घाईघाईने काढणार नाहीत.
तर आजच्या या आपल्या चर्चेत आपण डी फोर व्ही डी प्रकरणाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या. त्याच्या गाडीत सापडलेले ते मानवी अवशेष, पीडित मुलगी ही दोन वर्षांपासून बेपत्ता असलेली पंधरा वर्षांची सेलेस्ट रिवास हर्नांडेज असल्याची ती दुःखद ओळख.
हां. हो.
डी फोर व्ही डीची सध्याची कायदेशीर स्थिती म्हणजे तो संशयित नाही, पण तपासात सहकार्य करतोय.
बरोबर.
ऑनलाईन जगात पसरलेल्या त्या अपुष्ट अफवा आणि त्याचे व्यावसायिक आणि सामाजिक परिणाम.
हम्म.
पण अजूनही खूप प्रश्न अनुत्तरित आहेत. मृत्यूचं नेमकं कारण काय, गाडी तिथे कोणी आणली, सेलेस्टच्या त्या दोन वर्षांच्या बेपत्ता काळात काय घडलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या गुन्ह्यामागे कोण आहे.
हो.
त्यामुळे ह्या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? सध्या तरी चित्र खूपच धूसर आहे आणि अनेक प्रश्नांची उत्तरं मिळणं बाकी आहे, नाही का?
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मी श्रोत्यांसाठी सोडून जातो.
कोणता?
जेव्हा एखाद्या व्यक्तीची, विशेषतः सेलिब्रिटीची, एक अशी झगमगाटी सार्वजनिक प्रतिमा असते आणि अचानक तिचं नाव अशा एखाद्या भयानक घटनेशी जोडलं जातं, तेव्हा आपण समाज म्हणून या दोन गोष्टींकडे कसं पाहतो?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
एका बाजूला सत्य आणि न्यायाची गरज आहे, तर दुसऱ्या बाजूला इनोसंट अंटिल प्रूव्हन गिल्टी, म्हणजे दोष सिद्ध होईपर्यंत निर्दोष, हे कायदेशीर तत्व आहे.
हो.
ठोस पुरावे समोर येण्याआधीच केवळ आरोपांवरून किंवा मीडिया ट्रायलच्या दबावाखाली एखाद्या व्यक्तीला दोषी ठरवण्याची जी घाई केली जाते, ती कितपत योग्य आहे? याचं संतुलन कसं साधायचं, हा एक मोठा प्रश्न आहे.
खरंय.
कारण या एका घटनेत एका अल्पवयीन मुलीचं आयुष्य संपलं आहे आणि दुसऱ्या एका तरुण कलाकाराचं संपूर्ण भविष्य आणि आयुष्य पणाला लागलेलं आहे. सत्य समोर येण्याची आणि कायदेशीर प्रक्रियेची वाट पाहणं हे सध्या सर्वात महत्त्वाचं.